सर आम्ही माझे म्हणणे कसे आहे ह्याच्या टमान झाले म्हणजे ह्याच्या टमान आणि किती इन्सिडंट जाग जाऊ असलो अशी तुमची मागे न आता ह्या जर प्रकार जर झाला पण ह्याला जबाबदार कोणी धरा कोणाक धरा आणि माका सांगा सर तो जर ऑफिसर जर एक्सपायर्ड जर झालो त्याच्या कपाळार पडून त्याका कोणी वचा सरकारात किती लॉस जातले असलेले हे आता कोणी आता पीडब्ल्यू डी पळोवपास्टिमेट करून सुद्धा आता हे टेंडर जाऊन सुद्धा वर्क ऑर्डरी किद्याक उरला

सरू झाले ट्वेटीक विचारा सांगू न्वेरीचं काम चालू करता पण ख्वेंटी फास्थीच्या सव्वीसच्या सव्वीसची वाट पळताले सव्वीस न्हू फ्रायडे सेटर्डे संडे मंडे गावतालो सो त्याला अरे अर्धे अर्धे करीत जाल्यार सुद्धा ऑफिस हे करेशली फेस वायज करत प्रांत बनची पडणार प्रांत बंद म्हणून

तपाईंले भन्नुभयो नि यो जेस्तो थियो त्यसले फोर हामीलाई दुई समूहकरण गाउँतिर आउँको या कुनै पनि जान्छ म भन्नु है राजेश

आगा। आगा। बोस बोतुण। बोस बोतुण। बोस बोतुण। कित प्रकार किती आणि कसं झालं दोनांक सुमार जेवपाक बसले सगळे जणां अचानक वर सोडून हट करून पडले सगळे ओडिसी आला इंजर झाला हातीक लागले हां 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 पण आधी रगत मिळते हां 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 बरं सगळंच पडला तो हंग तितल्या ना म्हटलं एक दीड दोन मिटर सुमार एक असा सो और... तुम्ही हे डिपार्टमेंटा कळले पीडब्ल्यू डीक और... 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 केन्ना केन्ना सुमार मशी पोपटली दाखवता मश्च दाख

पण याच्या रिप्लाय किती त्यांच्याने किती म्हणून दिला ना काय तसे काय ना म्हणजे रिगार्डिंग शिफ्टिंग ऑफ ऑफिस प्रिमायसीस ओके पण हे चालू असा आ, इंजिनियर बी लास्ट पंधरा दिसा पहिली सुद्धा येऊन गेलो गयोन त्या संदर्भात शिफ्ट रिपेरिंगाचे काम हाती घेतले असे थल्ला पण अजून घेऊन ना काम ना लास्ट पंधरा दिसातले एक मिटींग जाल्ली डेप्युटी कलेक्टर हांगा येल्लो पोवपाक आणि आम्ही बेगीन घेतले असे जाल्ले अंदशिकायन तो जो इंज्युर्ड झाले त्याचे नाव كده असा सुजय गावडे आहे सुजय गावडे यूडीसी तो यूडीसी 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 ओके आता माझे तुम्ही साइड इकडे बसताय ना नाहीतर बाकी तो पोर्शन पडत आहे अरे दे ये, ये पट्टल है अंदर टोटल स्टाफ कितला सा हाँ स्टाफ 15 स्टाफ ओके okay. ते साइडी नहीं किरे डेंजरस असा अरे बाबा हे सवन गेला यो आणि पीस पडपाच असा होय हो सकाळी परत पडलेलं हा पडलेलं हा एन्ट्रेंस आक पडलंय यो एक पीस पडपाच असा

पण आतिक रगत मिट रगत येऊन सुजलं हा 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 बरं पडला तो सगळं अंगाच्या तिथल्या बंदा म्हटलं एक दीड दोन मीटर तुम्हाला लांबी एक असा तर तुम्ही हे डिपार्टमेंटा कळलेलं आहे पीडब्ल्यू डी कळलेलं केन्ना केन्ना समोर मच्छी पळोवपाक मेळटली दाखयता मच्छी दाखय

पण याच्या रिप्लाय किती त्यांच्याने किती म्हणून तिला ना काय तसे काय ना रिगार्डिंग शिफ्टिंग ऑफ ऑफिस प्रिमायसीस ओके पण हे चालू असा इंजिनियर बी लास्ट पंधरा दिसा पहिली सुद्धा येऊन गेलो त्या संदर्भात शिफ्ट रिपेरिंगाचे काम हाती घेतले असे थरला पण अजून घेऊन ना काम ना लास्ट पंधरा दिसातले एक मिटिंग झाली डेप्युटी कलेक्टर हांगा येल्लो पोवपाक आणि आम्ही इतले बेगीन घेतले असे जाल्ले आणि तसे काय ना तो जो इंजुअर्ड झालं त्याचे नाव किती असं सुजय गावडे सुजय गावडे युडीसी तो आ, युडीसी।, युडीसी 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 ओके आता मागची तुम्ही साईडिकच बसाते ना जर ते बाकीचं पोर्शन पडाच आहे पिवून मोठो प्रकार घडला तसे पैसे झालं तर डेमेजचे झालेलं असा वयो सगळं स्लॅप स्लॅब सगळं कसं झालेला ॲज अ डेप्युटी कलेक्टर आणि हे कार्यालय तुमचे सो त्याच्या तुम्ही आतापर्यंत केलेलं कामात पार्टफोरा म्हणून केलं पार्टफोरा इवन इव्हन जे हे आले नोटीस आले माझ्या सो हा केले तक जेई पीडब्ल्यू असा पण ताप आपण हाडून त्या क्लिअरली दाखला ता त्यां त्याने दाखलं हातून आता सध्या सीडी पि झाला शेडी खोच सोड ते साठी एक लेबर डिपार्टमेंट असा तो आपण एक बीमच घ्याला तांचो त्याला सांगा तो बीम कोणाची तकलेर पडतो यू विल बी हॅड रिस्पॉन्सिबल फॉर दॅट मी त्याला क्लिअर कट सांगला ताणे सांगला की त्या इट इज सगळे प्रोसेस सगळं झालं असा इट इज वेटिंग फॉर द ऑर्डर म्हणून किती तरी सांगला ताणे वर्क ऑर्डर काय किती तरी कोणाक दिवची किती दिवची सगळे प्रोसेस सगळं झालं असं असं किती सांगला ताणे त्यांना हे इन्स्ट्रक्शन ताका पहिली दिले इट इज पोजिंग डेंजर म्हणून आणि ताजे ताका लागून ताणे इव्हन इव्हन प्लेस सुद्धा ती खाली करपाक मागलेली तो रूम तो खाली कर आणि प्रोसेस तो चालू केला खाली करून लेटर वॉज ऑलरेडी गॉन टू डेट लेटर इज ऑलरेडी गॉन टू द कन्सर्न डिपार्टमेंट हा सिव्हिल सप्लाय स्टोर रूम असा खाली करून हातातले थेट शिफ्ट कर सो ट इट गेट्स एटलिस्ट देर इज सम स्टेबिलिटी अँड सम सॉर्ट ऑफ प्रिकॉशन्स गुड बीन टेकन तो द स्लॅब पडलो आणि गावडे एक युडीसी आमचं गावडे गावडे एक युडीसी मस्त इंजर्ड झाला की ही हॅज गॉट अ फ्रॅक्चर मोस्ट प्रॉब्लि सर दोन हजार बावीस पासून थंसर ते लेटर करीत असा आणि अजून सुद्धा शिफ्टिंग जाऊन सोडव शिफ्टिंग जाग्याची प्रॉब्लम असा पण तुम्ही ते काम करत म्हणून सगळे शिफ्टिंग एकदम ना इट इज व्हेरी ह्यूज ऑफिस इट्स नॉट अ स्मॉल ऑफिस दर इज लॉट ऑफ रेकॉर्ड ओवर इट इज नॉट पॉसिबल टू शिफ्ट इट वन टाइम एट लिस्ट इट कॅन बी डन इन फेजीस एक सईड केली ती दौली फुडली के लिए बिकॉज इट रिक्वाय ट्रिटमेंट कॅमिकल ट्रीटमेंट लागतं ताला प्लस ते आरसीसी जो वैरसो आता हे करोड जातो असा वैर सगळे स्टील करोड जे ताला कॅमिकल ट्रिटमेंट लागतो जाऊन ताकद ते स्लॅब मारचं पडत व प्लास्टर मारचो पड़ता सो दॅट वॉज आज देम टू डू इट इन ऑन एज एक्सपेक्टेड एज पॉसिबल पण इट इज नॉट डन सो फार पण आतापर्यंत ते ऑफिस जसे आता तसे दवरतले चालू दवरतले की तरी वेकेंट करतले नाही आता त्यांना वेकेट करत लावतो बीडब्ल्यू ची स्ट्रक्चरल स्टेबिलिटी आता घेता हा आणि त्या अकॉर्डिंगली आय विल वेकेट डेट अदरवाइज देर इज नो अदर ऑल्टरनेटिव्ह वी नॉट सी दॅट नो मोर इंजुरीज आर मोर कॅज्युअलिटीज आर हॅपनिंग ओव्हर देर इवन आमचे लेबर डिपार्टमेंट असा ते सायडीक लेबर डिपार्टमेंट असा ताकाय सांगून दवरला दॅट टेक द प्रिकॉशन सॉर डेट एटलीस्ट ब्लॉक डेट एरिया फुल हा कॉलम हे जाला पण बीम yeah. बीम ताच सारखं फुटला सारखे कोसळून पडू शकता सो आय ऑलरेडी इंस्ट्रक्टेड डेम इवन दे ऑल्सो हॅव दे ऑल्सो फॉलोईंग अप रेग्युलरली विथ द पी डब्ल्यू डी ती एंटायर बिल्डिंगच हा गेली गेली चार पाच वर्ष आम्ही सांगत असतात की ती शिफ्टिंग करता रिकन्स्ट्रक्शन करिकन्स्ट्रक्शन म्हणजे प्रोसेस किती चालू असा किती आता फाटल्या पाट आम्ही हाजे बरोबर मिटींग घेतल्या सो मिटींगेत ताणे सांगला ना ते फाटल्यान आमचा थोडा स्पेस असा अराउंड साडे पाच साडे पाच हजार किती असं दिसतात एक्झॅक्टली लक्षात येणार कितला असतो पण थंय तांचं एक प्लॅनिंग आशिल्लो ते करतो थं

ये ऑफिस जे आसा पेण गोवमेंट ऑफिस आसा पळय ती ऑलरेडी हांवें बिल्डिंगेक लागून ऑलरेडी हे केल्ले आसा उलयल्ले आसा आनी ती बिल्डिंगेक लागून गोवमेंटाक सी एमा कडेन उलोवन ऑलरेडी हांवें तो जागोय बी तांकां दाखयल्लो आसा प्रोपर्टी आतां न्यू आमी हें करपाची बांदपाची आसा ते जे हांव म्हाका दिसता अडेच वर्सां पयलीं हांगासर येवन गेल्लो म्हणजे ही बिल्डिंगेची हालतूय पळयल्ली जे आयज आमचे सगळे ऑफिसर्स सगळे बसता हांगासर खऱ्यांनी सीएमात हवची खूप गरज आहे फास्ट ही बिल्डिंग खची तरी हंग सगळ्यांना शिफ्ट कर ह्या ऑफिसर के बिल्डिंग कोल्हापूक शकता त्यानं एस फास्ट फाल सगळ्यांना मिटींग आमच्या डेप्टी कलेक्टर आणि मामलेदारांच्या आता जो इ ए आहात त्याचेकडे डिस्कशन केले उपक्रम जर त्यांनी सांगलं की आपल्याकडे टाईम नका उपक्रम मिटिंग

कित्याक हे जे पण आहा ते घातक आमच्या लोकांक कोणाक किती जांग जायना त्याका लागून तांकां ऑलरेडी सांगलेले फाल्यां भितर तांकां खंयसर तरी दुसरे कडेन शिफ्ट करून घेतलो शिफ्टिंग फाल्यांचे फाल्यां जाता हय फाल्यां भितर फाल्यां मिटींग ना मागयता आमच्या डेप्युटी कलेक्टर मामलेदार बी आनी तांकां घेवन मागीर ते खंय तरी आतां ऑफिस पळयतलो जाल्यार तांकां अर्जंट जाय पडटलें आनी क्लोज जायना जाय लागीच आहे पटेल यांना इवन डेप्युटी uh, कलेक्टरांना त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले असता हाफ हाफ पोर्शन करा आणि काम सुरू करा असे म्हणून ते सुद्धा ऑलरेडी नो याचा टेंडर ही झाला असं फक्त ते आमच्या एका उरलेल्या एस्टिमेट एस्टिमेट झाले वर्क ऑर्डर आकोत उरलेल्या त्याला लागून ला ला, ला ला, तो फंड्स ना म्हणून थोडे स्पंगाईस ते हे झाले ते आता हे फास्ट पोन घेता आणि ते आके रिपेरिंग करून घेता